नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जैन समाजाकडे संघटन कौशल्य असल्यानं हे एक आदर्श अल्पसंख्याक महामंडळ म्हणून कार्यरत राहील, तृप्ती धोडमिसे यांचं प्रतिपादन. जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या सांगली जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन. जैन समाज एक आदर्श आचार आणि विचारसरणी जोपासणारा, शांततेसाठी आग्रही असलेला समाज आहे. जैन समाजाकडे संघटन शक्ती असल्यामुळं समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत आर्थिक लाभ मिळण्यासाठी हे महामंडळ नक्कीच मोठ्या कार्यक्षमतेनं आणि आदर्श पद्धतीनं चालेल असा मला पूर्ण विश्वास आहे, असं प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेच्या CEO तृप्ती धोडमिसे यांनी केलं. महाराष्ट्र शासनाच्या जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या सांगली जिल्हा कार्यालय आणि फलक उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील होते. राजवाडा चौकामधील जुने जिल्हाधिकारी कार्यालय येथे फलक आणि कार्यालयाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. त्या पुढे म्हणाले की धार्मिक, वैचारिक आणि सैद्धांतिक अधिष्ठान असलेल्या जैन समाजाला खूप मोठी परंपरा असल्यामुळं जैन समाजाकडून इतर समाजानं खूप साऱ्या गोष्टी अनुकरण करण्यासारख्या आहेत. याची प्रचिती आणि अनुभूती मला लहानपणापासून मिळते. जगाने जगू द्या हा विचार घेऊन हा समाज सदैव अत्यंत उदार हस्ते कार्य करत असतो. त्यामुळे या महामंडळाच्या माध्यमातून समाजाचा नक्कीच विकास होईल. यासाठी आपल्या प्रयत्नांना आणि या महामंडळासाठी माझ्या सदैव शुभेच्छा असतील. सुरुवातीला मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य चेअरमन रावसाहेब पाटील यांनी देशातील इतर समाजापेक्षा महाराष्ट्रातील जैन समाज हा मुख्यतः शेतकरी, छोटे व्यापारी असल्याचं सांगून महामंडळाच्या विविध योजनांचा आढावा घेऊन समाजातील अधिकाधिक गरजूंना जास्तीत जास्त मदत देण्याचा या महामंडळाचा प्रयत्न राहील असं सांगितलं. या प्रसंगी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री ललित गांधी यांनी महामंडळ स्थापन होण्यामागील प्रयत्न, मंत्रालयातील झालेल्या महामंडळाच्या दोन बैठकींमधील झालेल्या निर्णयांचा आढावा घेऊन देशात सर्वप्रथम महाराष्ट्र शासनानं असा निर्णय घेतला. हे जैन समाजाच्या दृष्टीनं गेल्या 100 वर्षातील हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. हे महामंडळ संपूर्ण जैन समाजासाठी आहे आणि त्यामुळे याचा नक्कीच सर्व जैन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोग होणार असल्याचं नमूद केलं. अध्यक्षीय मनोगतामध्ये श्री भालचंद्र पाटील म्हणाले की महाराष्ट्रातील गरीब गरजू जैन बांधवांसाठी या महामंडळाची अत्यंत गरज होती, ती पूर्ण झाली. त्यासाठी ललित गांधी यांनी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. त्यांच्या अभ्यासू धडाडीनं पूर्ण वेळ ते या कार्यासाठी देतात, याबद्दल मला मुळीच शंका नाही. दक्षिण भारत जैन सभेचा प्रतिनिधी या नात्यानं श्री रावसाहेब पाटील हे महामंडळाचे सदस्य म्हणून कार्यरत आहेत. यांच्याही सूचनांकडे आपण लक्ष देऊन समाजाचं काम व्हावं, आपण एकत्र येऊन सामंजस्यानं एकमतानं हातात हात घालून काम केल्यास नक्कीच समाजाचं फार मोठं काम होईल. महामंडळाचे अध्यक्ष या नात्यानं आपण सर्व समाजाला बरोबरीने घेऊन जाल अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्वच सकारात्मक गोष्टीला दक्षिण भारत जैन सभेचे सर्वतोपरी सहकार्य राहील. शेवटी खजिनदार श्री संजय शेट्टे यांनी आभार मानले. कार्यक्रमास काकासो धामणे, अजित शिराळकर, सौ कमल मिंचे, ॲडव्होकेट जयंत नवले, पोपटलाल डोरले, अजित भंडे, स्वप्नील शहा, डॉक्टर देवपाल बरगाले, प्राध्यापक बीबी शेंडगे, सचिन पाटील, प्राध्यापक राहुल चौगुले, श्री रमेश आरवाडे, महावीर खोत, अंजली कोले, संदीप हिंगणे, विनोद पाटील, प्रशांत अवधूत, प्रवीण वाडकर, अनिल हवाणे, अनिता संजय पाटील, अनिता विनोद पाटील, छाया कुंभोजकर, सुनीता चौगुले, मंगल चव्हाण, वीणा आरवाडे, अविनाश पाटील, मेजर विद्याधर उपाध्ये, स्वाती कोल्हापुरे, अशोक गौंडाजे, प्रशांत गौंडाजे, अल्पसंख्याक सांगली कार्यालयाचे व्यवस्थापक सलीम नदाफ, नासिर नदाफ, जाहिदा कुलकर्णी आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.